स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. नाव सोनूबाई, हाती कथलाचा वाळा या म्हणीचा मला अनुभव आला. संकटाच्या वेळी माझ्या स्वभावातील उपहास नेमका जागा होतो. दार उघडलं तेव्हा सिम्सनबाई समोर उभ्या असलेल्या दिसल्या. त्यांचे रुपेरी केस अंधुक उजेडातही चमकले. त्या काही बोलणार एवढ्यात मीच त्यांना म्हणालो, बहुधा माझी हकालपट्टी करण्यासाठीच आपण आला असाल. सिम्सनबाईंनी तोंडातल्या तोंडात गुरगुरल्यासारखं केलं आणि त्या म्हणाल्या, माफ करा सावरकरजी, आम्ही हे आनंदानं करतो असं तुम्ही कृपा करून समजू नका. पण मध्येच मी हसत म्हणालो, आलं लक्षात. पण सिम्सनबाई, तुमच्या हॉटेलचं नाव मात्र तुम्ही बदला हं. Welcome हे नाव आता हॉटेलला शोभणार नाही. या तुमच्या welcome हॉटेलमधून ऐन मध्यरात्री मला हकलून लावण्यात आलं असं मी मायदेशी परतल्यावर साऱ्यांना सांगेन. तुम्ही आपल्या हॉटेलचं नाव बदला पाहू कसं. त्या सुस्वागतम हॉटेलच्या बाहेर मी पडलो तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. मी रस्त्यावर आलो तेव्हा जगाच्या विशालत्वाची आणि मानवाच्या लघुत्वाची मला कल्पना आली. दिवसाच्या भरगर्दीत हाच रस्ता किती लहान वाटतो आणि आता या मध्यरात्री हाच रस्ता केवढा महान वाटतो. हा गमतीदार विचार माझ्या मनाला चाटून गेला. माणूस जेव्हा धरित्रीवरून चालतो तेव्हा तो त्या धरित्रीला नमवतो आणि एरवी ही मुक्त धरित्री केवढी विशाल भासते, अफाट भासते असाही विचार मनात चमकून गेला. शहरातील व्यवहार हळूहळू सुरू झाले होते. पावरोटीच्या गाड्या उलट्या सुलट्या दिशांनी धावायला लागल्या होत्या. दुग्धवाहनांचा संचारही सुरू झाला होता. बाकी सारं शांत होतं. माझ्या पाठीवर माझं बिऱ्हाड घेऊन मी एकटाच चाललो होतो. कुठे कुणास ठाऊक. एकूण मानवजातच अज्ञानाच्या प्रवासाला निघालेली असते ही गोष्ट माणसाला ज्ञात नसते, हीच गोष्ट खरी. धुकं दाटून आलं होतं. थंडी मी म्हणत होती, पण मला ती जाणवत होती की नाही कुणास ठाऊक. क्रांतीच्या ज्वाला माझ्या अंगाला लागल्या होत्या आणि त्या क्रांतीच्या ज्वाला शमवण्यासाठीच जणू हे थंडीचं पांघरूण लपेटून मी बाहेर पडलो होतो. मी थेट मार्गारेटच्या निवासस्थानी गेलो. मला दाराशी बघताच तिनं आश्चर्यानं विचारलं, एवढ्या लवकर? गाडीला तर अजून खूप अवकाश आहे आणि हे एवढं सामान?
मी मख्खपणानं म्हणालो, विंचवाचं बिऱ्हाड पाठीवरच असतं. पुन्हा तिनं विचारलं, पण एवढ्या लवकर? मी थट्टेच्या स्वरात म्हणालो, गाडी चुकायला नको म्हणून आलो झालं लवकर. मी तिला मग सारी हकीकत सांगितली तेव्हा ती गंभीरपणानं म्हणाली, मला खूप खूप बोलायचं आहे तुमच्याशी, म्हणून तर मी ब्रायटनला जायचा बेत आखलाय. आम्ही ब्रायटनला पोचलो तेव्हा 10 वाजण्याचा सुमार असावा. लंडनच्या मानानं थोड्याशा उबदार हवेत आल्यासारखं वाटलं. त्या दिवशी सूर्यदेवानं कृपा केली होती, त्यामुळे सगळीकडे आनंदी आनंद दिसत होता. सूर्यदेवाच्या दर्शनानं हर्षोत्फुल्ल झालेली जोडपी ग्रँड प्रोमनाड या मार्गावरून बीचकडे धावत सुटली होती. आकाशात प्रकाशाच्या दिशेनं पाखरं अशीच झेपावत असतात. मला नेमकं स्मरण झालं ते भगूरच्या शेपट्या उंच करून मन मानेल तशा उड्या मारणाऱ्या वासरांचं. वारा प्यायलेली ती वासरं आणि प्रेमामृत प्यायलेली ही जोडपी मला सारखीच वाटली. काहींनी तर गाडीतच उन्हाळी कपडे आपल्या अंगावर चढवले होते. जणू स्वच्छ ऊन पडणार या गोष्टीची चाहूल त्यांना गाडीतच लागली होती. ढगाळलेल्या आकाशात मधूनच निळसर पोकळी तयार होत होती आणि त्या पोकळीतून सूर्यकिरणं बाहेर पडण्याची धडपड करत होती. आम्ही जेव्हा समुद्राजवळ आलो तेव्हा तेथील पुळणीवर रंगीबेरंगी छत्र्यांचं सैन्याच्या सैन्य दिसू लागलं. ते छत्रीधारी सैन्य कसलं होतं हे विचारण्याची मला गरजच पडली नाही. उन्हापासून संरक्षण करण्यापेक्षा आपल्या स्वतःपुरतं स्वर्ग निर्माण करण्यासाठी त्या प्रेमिकांनी त्या छत्र्या उभारल्या होत्या. त्या स्वर्गात जागा होती फक्त दोघांपुरती, एक ॲडॅम आणि दुसरी इव्ह. त्या छत्राखाली राजाराणीची मुखमंडलं झाकाळून गेली होती ही गोष्ट खरी, पण शरीराचा कोणता आणि किती भाग उघडा टाकायचा हा विधिनिषेध त्यांना दिसला नाही. त्यांचंही बरोबरच होतं. उघडी वागडी पडलेली शरीरं कुणाची आहेत हे कळलं नाही म्हणजे झालं. त्यासाठी मुखमंडल झाकण्याची त्यांनी व्यवस्था केली होती. हेही काही कमी नव्हतं. माझ्यासारख्या सोवळ्या देशात वावरणाऱ्या माणसाला समुद्रस्वामिनीच्या ओवळ्या देशात वावरणाऱ्या माणसांची तऱ्हा समजली नसावी. बघता बघता त्या सागराशी मी समरसून गेलो. खळखळ करून लाटांची ताटं किनाऱ्यावर येऊन फुटत होती आणि फेसाच्या रूपानं परत जात होती. पुन्हा येणाऱ्या लाटा आणि परतणाऱ्या लाटा यांचा संयोग होताच पाण्याची कारंजी उडत होती. जणू जीवाशिवाचं मिलन झाल्यावर उडणारे हर्षांचे तुषारच. ही कल्पना मी माझ्या मनात ठेवली नाही. मार्गारेटला ती कल्पना बोलून दाखवली तेव्हा ती म्हणाली, सावरकर, तुम्ही खरोखरच महान कवी आहात, पण पण काय? या माझ्या प्रश्नावर काही उत्तर न देता ती एवढंच म्हणाली, आपण प्रथम मत्स्यालयात जाऊ आणि नंतर प्रेस्टन पार्कमध्ये जाऊन बोलत बसू, मजा येईल.
मजा करणं हा पाश्चिमात्यांचा स्थायी भाव आहे, ही गोष्ट मला अनुभवानं पुरेपूर समजली होती. प्रथम मजा करण्याजोगी परिस्थिती ते निर्माण करतात आणि मगच ते मजा करतात, यात वावगं काहीच नाही. हा विचार मत्स्यालय पाहतानाही माझ्या मनात एकसारखा येत होता. आपल्याही देशाला लागून असाच महासागर आहे, पण आपल्या देशात असं मत्स्यालय नाही, याचंही कारण हेच. मजा करण्याजोगी परिस्थिती आपल्या देशात अद्याप निर्माण झालेली नाही. मार्गारेटला मी सहज म्हणून विचारलं, किती प्रकारचे मासे असतील इथे? मार्गारेट अभिमानानं म्हणाली, निदान 10,000 प्रकारचे तरी असतील. मी मनाशी बोलल्याप्रमाणे म्हणालो, माझ्याही देशातील समुद्रात 10,000च काय, 10 लाख जातीचे मासे सापडतील. अगस्तीच्या एका आचमनात हे सारे मासे गोळा करण्याचं सामर्थ्य होतं. मी काय बोललो हे मार्गारेटला कळलं नाही आणि तिला ते कळावं असं मला वाटलंही नाही. मत्स्यालय पाहून झाल्यावर ती म्हणाली, आता आपण प्रेस्टन पार्कमध्ये जाऊ. मी काही बोललो नाही. मग तीच म्हणाली, नाहीतर आपण क्वीन्स पार्कमध्ये जाऊया का? स्टेशनच्या मागे तर आहे. तरीही मी काही बोललो नाही. माझ्या मनात एक विचार घोळत होता. समुद्र स्वामिनी म्हणून सुप्रसिद्ध असलेला हा चिमुकला देश. माझा अगस्ती ऋषी जर आज असता तर त्यानं एका आचमनात या देशाचा हा समुद्र आणि त्याचबरोबर त्यांचं स्वातंत्र्य पिऊन टाकलं असतं. त्याचवेळी एखाद्या लहान मुलीप्रमाणे टाळ्या पिटत मार्गारेट मला विचारत होती, नकोच जायला पार्कमध्ये, आपण स्टीम लॉन्चमधून सहल करून येऊ, कबूल आहे ना तुम्हाला? आणि माझ्या संमतीची वाट न पाहता ती लॉन्चच्या दिशेनं धावत सुटली, वारं प्यायलेल्या एखाद्या हरणीप्रमाणे. आम्ही स्टीम लॉन्चमध्ये बसलो आणि डोव्हरच्या रोखानं निघालो. बघता बघता उन्हात चमचम करणारी डोव्हरची बर्फासारखी पांढरी शुभ्र शिखरं दिसू लागली. वालुकामय प्रदेशातून वावरताना दिसणाऱ्या मृगजळाप्रमाणे डोव्हरच्या या पांढऱ्या शुभ्र टेकड्या दिसतात. चांदण्यात तर ही शिखरं किती सुरेख दिसत असतील. आकाशातून रुपेरी चांदण्यांची बरसात होत असताना आधीच पांढऱ्या शुभ्र असणाऱ्या या शिखरांना चंदेरी झळाळी चढत असेल. मार्गारेटनं मला एका साहित्यिकाची गोष्ट सांगितली. तो साहित्यिक किंचित चित्रकारही होता. डोव्हरच्या या चंदेरी डोंगरावर रंगीत चित्र काढण्यासाठी आपल्यासमोर तो कॅनव्हास घेऊन बसला. त्याला ढवळ्या गाईचं चित्र काढायचं होतं, पण त्याला कुठे पांढरा रंग गवसेना. कितीतरी वेळ तो डोक्याला हात लावून बसला होता. पण एकदम त्याला जाणीव होऊन तो हसला. खडूच्या डोंगरावरच तो बसला होता. त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाला काय तोटा होता. त्यानं हातोहात पांढऱ्या गाईचं चित्र चितारलं. डोव्हरच्या एका डोंगरकड्याला शेक्सपियरचं नाव दिलेलं होतं. शुभ्र धवल रंग हा यशाचा रंग.
शेक्सपियरचं साहित्यिक यश हे असंच शुभ्रवर्णाचं होतं, यात काहीच शंका नव्हती. पण डोव्हरच्या या शुभ्रधवल गिरिशिखरांकडे बघून मला एकदम हिमालयाची फेनधवल शिखरं दिसू लागली. यशाचं निदर्शक असलेलं ते गौरीशंकर शिखर दिसू लागलं. माझी मान अभावितपणानं उंचावून मी अंतःचक्षूंसमोर दिसणारं ते दृश्य पाहू लागलो. मार्गारेटला ते चमत्कारिक वाटलं असावं. तिनं मला एकदम विचारलं, काय बघताय एवढं निरखून? मी एकदम उत्तर दिलं, गौरीशंकराचं शिखर, हिमालयाचं एक उत्तुंग शिखर. ती म्हणाली, इकडे कुठे आलाय हिमालय? मी म्हणालो, साऱ्या जगाला त्या आमच्या हिमालयाचं दर्शन घडतं आणि त्याच हिमालयाच्या शिखराशिखरांवरून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही आमच्या देशातून चालते व्हा. एकदा आम्ही एका पर्वताची अशीच रवी केली होती आणि समुद्रमंथन करून रत्न बाहेर काढली होती, अमृत बाहेर काढलं होतं. आता पुन्हा याच हिमालयाची रवी करून तुमचा हा समुद्र आम्ही ढवळणार आहोत आणि स्वातंत्र्याचा अमृत बाहेर काढणार आहोत. माझ्या बोलण्यातील पौराणिक संदर्भ तिला फारसा समजला नाही. ती म्हणाली, तुम्हाला हेच सांगण्यासाठी मी इथे आणलंय. त्या मदनलालची आता काय दशा होणार आहे ते बघा. तुम्ही तरी अशी दशा करून घेऊ नका. मी त्वेषानं म्हणालो, दशा? हुतात्मा होणं ही जर दशा असेल तर आमच्यापैकी प्रत्येक तरुण आपली दशा करून घ्यायला सिद्ध आहे. होय, मी सुद्धा. आणि माझंच कशाला, तुला मदनलालची प्रतिज्ञा माहिती आहे ना? याच मातृभूमीच्या पोटी पुन्हा पुन्हा जन्म लाभावा आणि त्या मातृभूमीचं पवित्र कार्य पूर्ण होईपर्यंत पुन्हा पुन्हा मला याच तऱ्हेचा मृत्यू प्राप्त व्हावा. ही तर त्याची प्रतिज्ञा आहे. आम्हा सर्वांचीच ती प्रतिज्ञा आहे. हुतात्मा म्हणजे परमेश्वर. परमेश्वर बनायला कुणी माघार घेत असतं का? मार्गारेट म्हणाली, फुकाफुकी हुतात्मा होण्यात कोणता अर्थ आहे? दगडावर डोकं आपटण्यासारखा प्रकार आहे तो. मी उसळून म्हणालो, मग तुमच्या पार्लमेंटमध्ये कशाला ओरड झाली असती त्या धिंगरा प्रकरणाची? पार्लमेंटमध्ये बसलेल्या तुमच्या त्या दगडांना आमच्या डोक्यांची थोडीच काळजी होती. पण आता प्रकार उलटा झालाय. आमचे हुतात्मे हे आता दगडांचे देव बनलेत आणि त्या दगडांच्या देवावर तुमची मस्तकं आता फुटणार आहेत, तुमचं साम्राज्य भंगणार आहे. आमच्या पंडित श्यामजींचं लंडन टाइम्समध्ये आलेलं पत्र वाचलंच ना? तिनं माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघितलं तेव्हा मी तिला सांगितलं, धिंगरा प्रकरणाशी आपला काहीही संबंध नाही असं पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी बजावून सांगितलं. पण त्यांनी मदनलालचा गौरव केलाच केला.
त्यांनी स्पष्ट म्हटलंय की I frankly admit I approve of the deed and regard its author as a martyr in the cause of Indian independence. कृष्णवर्मांची ही प्रशस्ती आम्हाला बिरुदासारखी वाटते. मदनलालला ते हुतात्मा म्हणाले, झालं, तो सारं भरून पावला, त्याच्या जन्माचं सार्थक झालं. यावर शांतपणानं एक एक शब्द तोलून मापून बोलत मार्गारेट म्हणाली, आज माझं मन मोकळं करून मी बोलणार आहे, फार फार बोलणार आहे. सारा कबुली जबाब देऊन मी मोकळी होणार आहे. काही वेळ स्तब्धता नांदली. स्टीम लॉन्च डोव्हरच्या दिशेनं जात होती. पाण्यातून जाताना तिचा होणारा आवाज तेवढाच ऐकू येत होता. ब्रायटन दृष्टीआड झालं होतं. मार्गारेट बोलू लागली, म्हणाली, सावरकरजी, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे? तुमच्यावर आणि मदनलालवर नजर ठेवण्याचं काम मी करतेय, हेरगिरी करतेय. मी एकदम म्हणालो, जीत राष्ट्रावर जेत राष्ट्र अशीच हेरगिरी करत असतं. आम्हाला त्याची मुळीच पर्वा नाही. गुलामी राष्ट्र हे नेहमीच युद्धमान राष्ट्र असतं. आमचे त्या त्या वेळेपुरते बेत तुम्हाला कळले नाहीत म्हणजे झालं. आमचे बेत हे नेहमीच चाललेले असतात. बनेल तितका गनिमी कावा आणि प्रसंगी बेतलंच तर समोरासमोर दोन हात करण्याची आमची केव्हाही सिद्धताच आहे. आता मदनलालनं जे कृत्य केलं ते कळलं होतं का तुम्हाला? मार्गारेटनं भीत भीत म्हटलं, हो कळलं होतं. मग का नाही टाळलं ते? या माझ्या प्रश्नावर ती जणू स्वतःशीच बोलल्याप्रमाणे म्हणाली, तुमच्यासाठी, केवळ तुमच्यासाठी. माझ्यासाठी? होय होय, तुमच्यासाठी. सावरकरजी, खरं सांगू तुम्हाला? तुम्हाला मी प्रथम बोटीवर पाहिलं त्याचवेळी माझं मन तुमच्यावर जडलं. माझे चुलते स्कॉटलंड यार्डमध्ये वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांच्याकडून मी मुद्दाम हेरगिरीचं हे काम मागून घेतलं. हेतू हाच की तुमचं संरक्षण व्हावं. मी म्हणालो, मी तुझे मनपूर्वक आभार मानतो. मार्गारेट मंद स्वरात म्हणाली, नुसते आभार मानू नका, काहीतरी परतफेड करा. मी एकदम म्हणालो, अवश्य करेन. आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे तुला मायदेशी मानानं निमंत्रण पाठवून घेऊन जाईन आणि आमच्या पद्धतीप्रमाणे तुला चोळी बांगडी करीन. आमची साडी नेसलीस म्हणजे किती सुरेख दिसशील तू, आणि आमच्या कुंकवानं सुद्धा. ती आवेगानं बोलून गेली, तुमची पद्धत मला माहिती आहे. तुम्ही दिलेली साडी मी नेसेन, कुंकू लावीन, पण ते तुमच्या नावानं, तुमची म्हणून.
तिला समजावणीच्या स्वरात मी म्हणालो, तसं तुला करता येणार नाही, कारण माझं लग्न झालेलं आहे. ती हसून म्हणाली, एवढंच ना? श्रीकृष्ण हा तुमच्या देशाचा देव आणि तुमच्या त्या देवाची राधा. मला सारं माहिती आहे, मी वाचलंय सारं. मी तुमची राधा आणि तुम्ही माझे कृष्ण. आपण तुमच्या गोकुळातील रासक्रीडा करूया. यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.